नमस्कार, मी गोरक्ष मोहिते, नॅचरोपॅथी एक्सपर्ट व आयुर्वेदिक प्रोडक्ट Trainer, Baramati. मित्रांनो, आज आपण देवरुखमध्ये आलेलो आहोत आणि इथं संतोष मांगले सरांना आपण दीड महिन्यापूर्वी सक्सेसचं आर्थो किट व नोनी दिलं होतं. तर त्यांचं पंचवीस वर्षाचं दुखणं किती दिवसात कमी आलं हे बघूया. सर, तुम्हाला आजार काय काय होता?
मला पाय दुखायचा, डावा पाय, आणि मणक्यात दुखायचं.
पाय हा, डावा पाय हा, मणक्यात दुखायचं, ऑपरेशन.
मला ऑपरेशन सांगितलं होतं करायला.
चालता येत होतं का तुम्हाला? नाही. ओके. पण ही घेतल्यानंतर किती दिवसात रिझल्ट आला?
दीड महिने.
दीड महिन्यात चांगला रिझल्ट. नाही म्हणजे तुम्ही पंधरा दिवसात चालायला लागला.
हो.
हो. आणि तुम्ही जे कंटिन्यू पेन किलर खात होता ते आता घेताय का?
नाही.
कधीतरी आता ते ठीक आहे, नाही का? येस. मग तुम्ही ह्या प्रोडक्टने समाधानी आहात का सर?
होय,
बरोबर. आणि लोकांना पण सांगताय तुम्ही, बरोबर, पेशंटला पण दिले, बरोबर?
सांगतो.
तुम्ही नक्कीच सर ह्या पेशंटला सांगा, कारण की जी गुडघेदुखी आहे, संधिवात आहे, यामध्ये तुम्हाला हा वाचलं.
सगळ्या डॉक्टरांना ऑपरेशन करायचं सांगितलं.
किती रुपये सांगितलं होतं ऑपरेशन?
दोन महिने.
दोन लाख सांगितलं होतं. मणक्याचं बघा, मणक्याचं ऑपरेशन वाचलं दोन लाखाचं, बरोबर? आपल्या आर्थो किट आणि सेवन, बरोबर? Yes sir. तर तुम्ही काय सांगाल सर पेशंटला, इतर पेशंटला?
नाही, मला आता मी एवढा एवढा वर्ष आजारी होतो, तेवढ्या एवढ्या दिवस मला असा फरक पडला, की तुम्ही औषध जरूर घ्या.
हा, ओके, बरोबर. धन्यवाद सर हे विश्वास ठेवल्याबद्दल, आणि तुम्ही नक्कीच लोकांना सांगताय, नक्कीच होऊन जाईल सर.